Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली आज पुण्यात शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी अकरा वाजता सारसबागेपासून या रॅलीला सुरुवात होईल आणि खंडूजी बाबा चौकाजवळ असलेल्या छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली जी आहे तिचा समारोप होणार आहे. आणि या पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर जी तयारी आहे ती आता पूर्ण करण्यात आलेली आहे. खंडूजीबाबा चौकात मूळ जो मोठा चौक आहे त्या ठिकाणी एक छोटा स्टेज जो आहे तो देखील उभारण्यात आलेला आहे. लोकांना जरांगे पाटील काय बोलतात हे ऐकण्यासाठी मोठे स्पीकर जे आहेत ते देखील लावण्यात आलेले आहेत. हा परिसर जर आपण पाहिलात तर या परिसराच्या फुटपाथवर देखील सुद्धा भगवे झेंडे जे आहेत ते देखील लावण्यात आले आहेत. या संपूर्ण परिसरात मनोज जरांगेंचे भव्य असे फ्लेक्स देखील या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. जरांगे पाटील आज खरं तर साताऱ्यात आहेत आणि त्यानंतर त्यांची शांतता रॅली जी आहे ती पुण्यात सकाळी अकरा वाजतापासून सुरू होईल. त्याच पार्श्वभूमीवर अनेक शहरातले जे रस्ते आहेत ते देखील बंद करण्यात आलेले आहेत. ज रॅली जशी पुढे पुढे सरकेल शहरातनं तसे तसे रस्ते जे आहेत ते देखील उघडण्यात येतील. पुणेकरांना कुठल्याही वाहतूक कोंडीचा त्रास होऊ नये याच्यासाठी अनेक रस्ते जे आहेत ते खुले, पर्यायी खुले जे रस्ते आहेत ते देखील खुले करण्यात येणार आहेत. लक्ष्मी रस्त्याकडून जो बेलबाग चौकाकडे जाणारी जी वाहतूक असेल ती बंद राहणार आहे. मंगला टॉकीज थिएटर जे आहे ते त्या परिसरातली देखील वाहतूक जी आहे ते बंद राहील. शिवाजीनगर न्यायालयाकडून येणारी देखील वाहतूक बंद राहणार आहे. मूळ खंडोजी बाबा चौकातला जो रस्ता खरं तर सगळा जंगली महाराजला मंदिराजवळ जातो तो देखील रस्ता जो आहे तो बंद करण्यात येणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस बंदोबस्त जो आहे तो सकाळपासूनच या ठिकाणी तैनात करण्यात आलेला असून मनोज जरांगे नेमकं पुण्यात काय बोलतात हे पाहण्यासाठी मोठी गर्दी होईल यात काही शंका नाही. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.